महाराष्ट्र राज्यामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता एक मोठी खुशखबर आली आहे. म्हणजे की ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट बघत होते, म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळणार असा सर्व शेतकरी बांधव प्रश्न विचारित होते. आता तारीख फिक्स झालेली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु एक मोठी अट देवेंद्र फडणवीस यांनी ठेवली आहे. आता एक का ठेवली आहे तर लक्षामध्ये घ्या. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघा, जेव्हा अर्जांची छाननी झाली त्या छाननीमध्ये असे लक्षामध्ये आले की काही शेतकरी मरण पावले आहेत. म्हणजे की लक्षामध्ये घ्या, काही शेतकऱ्यांचे निधन झाले आहे तरी देखील त्यांचा हप्ता त्यांचे मुले किंवा नातेवाईक उचलत आहे. त्यामुळे तुम्हाला तत्काळ एक महत्त्वाचा अर्ज करून घ्यायचा आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता कोणता अर्ज तुम्हाला करायचा आहे व तुम्हाला कधी हप्ता मिळणार आहे हे सविस्तर माहिती मुख्यमंत्री साहेबांनी अगदी एका छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तो व्हिडिओ देखील आपण पाहून घेऊया. तत्पूर्वी जाणून घ्या तुम्हाला कोणता महत्त्वाचा अर्ज करून घ्यायचा आहे व काय बोललेले आहे देवेंद्र फडणवीस साहेब. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची खुशखबर म्हणजे की शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, PM किसान योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर आता सर्व शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे. थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे सुद्धा 2000 रुपये जमा होणार आहे. ही माहिती या ठिकाणी सरकारने सांगितलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता तुमच्या खात्यामध्ये तर हप्ता येणारच आहे, परंतु हा हप्ता सर्व जिल्ह्यांमध्ये येणार नाही. बघा, आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा 12 जिल्हे असं एकूण 36 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. म्हणजे की बघा, आज फक्त 12 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे बघा, आणि उद्या 12 जिल्ह्याची यादी येणार आहे आणि परवा 12 जिल्ह्याची यादी, असे टोटल मिळून 36 जिल्हे या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर बघा, आज ज्या 12 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे त्याच या ठिकाणी शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार आहे, परंतु महत्त्वाचा तर अर्ज करावाच लागणार आहे. आता बघा, उद्या 12 जिल्हे मध्ये हप्ता येणार आणि परवा 12 जिल्ह्यामध्ये आणि आज या ठिकाणी 12 जिल्ह्यामध्ये, अशा 3 टप्प्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप होणार आहे. त्यामुळे राज्यामधील शेतकरी बांधव आज या ठिकाणी खूप आनंदीमध्ये आहे. आता बघा, PM किसान योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी सरकार नाराज होते, परंतु आज शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर या ठिकाणी आली आहे. म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो तत्काळ एक अर्ज करून घ्या. नमो शेतकरी योजनेचा आज हप्ता येणार आहे, उद्या हप्ता येणार आहे, अशा बातम्या अनेक दिवसापासून यूट्यूबवर सुटल्या होत्या. पण आता सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे की सर्व बातम्यांवर आता ब्रेक लागलेला आहे. कारण आज बघा, PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे सुद्धा 2000 रुपये जमा होणार आहेत. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये का आले नाहीत. यावर मुख्यमंत्र्यांनी एक नुकतीच काल रात्रीच बैठक घेतली असून आता त्यावर एक महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता बघा, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे बघा, त्यांना या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, त्यांना या ठिकाणी महत्त्वाची माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, म्हणजे की काय माहिती दिलेली आहे तर लक्षामध्ये घ्या, त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी तातडीने आदेश दिलेले आहे. आता बघा, राज्याचे कृषी मंत्री आता माणिकराव कोकाटे नाहीत हे लक्षामध्ये घ्या. त्यांच्या पदावरून हटवण्यात आले आहे. त्यांच्या जागी नवीन कृषी मंत्री म्हणजे की दत्तात्रय भाऊ भरणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा, मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच त्यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे आज राज्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. बघा, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना आजच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या ठिकाणी सोडणार अशा ठिकाणी सांगितलेले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांना लक्षामध्ये घ्या, त्यांनी देखील या ठिकाणी अशी माहिती दिली आहे. अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व बघा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची जे काय काल बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये या तिघांचा विचार करून या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी या संदर्भात ऑर्डर दिली आहे. आता बघा, PM किसान योजनेचा हप्ता म्हणून आता शेतकरी बांधवांना लक्षामध्ये घ्या, 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले असले परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. याबाबत एक महत्त्वाची चर्चा या ठिकाणी कालच झाली आहे. त्यामुळे शेतकरी बांधव नाराज होते, परंतु आता सर्व शेतकरी बांधवांची जी प्रतीक्षा होती ती संपली आहे. सर्व शेतकरी बांधवांना आता दिलासा मिळाला आहे. कारण बघा, टोटल 12 जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडले आहे का हे नक्की तपासा, कारण आज नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होतील. ते आधार कार्डला लिंक असेल तरच तुम्हाला या ठिकाणी PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मिळणार. बघा, यावर मुख्य देवेंद्र फडणवीस, बघा जे का आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहे यांनी महत्त्वाची अपडेट पत्रकारांना दिलेली आहे. त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे की आज नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता या ठिकाणी सोडण्याचा निर्णय जाहीर झाला आहे. बघा, शेतकरी काळजी करत होते कारण त्यांना रक्षाबंधनाच्या आधी 4000 रुपये मिळणार होते, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फक्त आले 2000 रुपये. बघा, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये का आले नाही यामुळे या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव विचार करत होते. बघा, आता या ठिकाणी जो काय चर्चा होती त्याला पूर्ण विराम या ठिकाणी मिळालेला आहे. अखेर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता या ठिकाणी सोडण्याचा निर्णय झाला आहे. बघा, सरकारने बघा 4000 रुपये एकत्र का दिले नाही याच कारणामुळे सर्व शेतकरी बांधव नाराज होते. परंतु लक्षामध्ये घ्या, याचे कारण देखील आता समोर आले. आता तुम्हाला तर माहितच आहे, लाडकी बहीण योजनेचा जर तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती लाभ घेणारे असेल तर त्याला 1500 रुपये मिळाले असतील रक्षाबंधनाला, लक्षामध्ये घ्या. त्यामुळे निधीची कमतरता तात्पुरती झाली होती, त्यामुळे या ठिकाणी निधी हस्तांतरित झाला नाही, नमोचा हप्ता मिळाला नाही. परंतु आता शेतकरी बांधवांना नमोचे 2000 रुपये मिळणार अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. आता राज्य सरकारने दुसऱ्या एका योजनेचा निधी घेऊन नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याची अपडेट दिली आहे. आता बघा, पैसे आज मिळणार उद्या मिळणार अशा महत्त्वाच्या बातम्या आल्या होत्या, परंतु बघा आता मुख्यमंत्र्यांना कृषी मंत्र्यांना बघा तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्याचे आदेश या ठिकाणी दिले आहे. त्यामुळे आज या 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार. उरलेल्या जिल्ह्यांना उद्या आणि बघा, आणखीन उरलेल्या जिल्ह्यांना परवा असे टप्प्याटप्प्याने पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु बघा, आता शेतकरी बांधवांनो, मागील 6 हप्ते या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळाले आहे बघा, आणि PM किसानचा हप्ता मिळालेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, PM किसानचे 2000 रुपये जमा झाल्याच असताच जसाही तुम्हाला मेसेज आला होता बघा, त्याचप्रमाणे आता राज्य सरकारचा हप्ता जमा झाल्याचा पण तुम्हाला मेसेज आज या ठिकाणी येणार आहे. बघा, 2000 रुपये खात्यामध्ये तुमच्या जरी जमा झाले तरी तुम्हाला तात्काळ मेसेज येणार आहे. पण एक मोठी अडचण आहे शेतकरी बांधवांनो, आता हे पैसे सर्व शेतकरी बांधवाला मिळणार नाही, फक्त याच 12 जिल्ह्यामध्ये आणि काही विशिष्ट शेतकऱ्यांनाच हा हप्ता दिला जाणार आहे. आता बघा, सरकारने अनेक शेतकऱ्यांमध्ये या मात्र अपात्र देखील ठरवले आहे. बघा, PM किसानचा हप्ता सर्वांना मिळणार नाही, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वांना मिळणार नाही. बघा, कारण आता लक्षामध्ये घ्या, आता PMचा हप्ता व नमो शेतकरी हप्ता बघा यांचे नियम वेगवेगळे आहेत. आता लक्षामध्ये घ्या, आता नमो शेतकरी योजनेमध्ये महत्त्वाच्या अटी ठेवण्यात आलेल्या आहे बघा, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या अटी आणि पात्रता वेगवेगळ्या आहे. राज्य सरकार बघा 36 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे वाटप करते, तर केंद्र सरकार संपूर्ण देशभरामध्ये बघा PM किसान योजनेचे वाटप करते. त्यामुळे PM किसानचे योजनेचे नियम वेगळे आहे, नमो शेतकरी योजनेचे नियम वेगळे आहे. आता बघा, तुम्हाला नमोचा हप्ता जर मिळवायचा असेल तर बघा फक्त आणि फक्त याच बँकेमध्ये आणि फक्त आणि फक्त याच 12 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हप्ता मिळणार. आता बघा, फक्त याच प्रकारे बघा याच प्रकारच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे, कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे पैसे येणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. बघा, 3 टप्प्यामध्ये वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले आहे बघा त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता बघा, फार्मर ID card म्हणजे तुमचंच या ठिकाणी शेतकऱ्यांचं ओळखपत्र. ज्या शेतकऱ्यांकडे हे नाही त्यांच्या खात्यामध्ये हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID card काढलेले असेल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे, तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे हे लक्षामध्ये घ्या. बघा, पुढील 2 मिनिटे आता फक्त लक्ष देऊन ऐका, आपण ते कोणत्या बँके आहेत व कोणते ते जिल्हे आहेत ते आपण पाहून घेऊया. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हालाही तात्काळ नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळेल. कारण सरकार म्हणते की ज्या शेतकऱ्यांकडे हे रेशन कार्ड आहे त्यांचेच या ठिकाणी उत्पन्न कमी आहे. बघा, 2.5 लाख जे काय उत्पन्न आहे त्या शेतकरी बांधवांना आता हप्ता दिला जाणार. बघा, म्हणजे की कमी उत्पन्न जर असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार, 2.5 लाखाच्या वर जर काय उत्पन्न असेल तर त्या शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार नाही. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तात्काळ आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश झाले आहे. परंतु बघा, आता अजून कोणत्या शेतकऱ्यांना आणि कोणत्या त्या 12 जिल्ह्याला हप्ता मिळणार त्याची यादी आता आपण लगेच पाहून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी बांधव अपात्र ठरू शकतात. बघा, त्यांनी आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले आहे का नाही हे पाहिले पाहिजे. अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण आता असेच चालणार नाही. बघा, तुमचे बँक खाते बघा State Bank of India, Bank of Maharashtra, पोस्टात किंवा बघा बँक ऑफ इंडिया किंवा कोणत्याही खाजगी शाखेमध्ये जर असेल तर बघा सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, बघा तुमचा आधार कार्ड नंबर बघा बँकेला या ठिकाणी जोडलेला असावा तरच तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार आहे. जर तुम्ही हे काम केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला कोणत्याही प्रकारे हप्ता मिळणार नाही. बघा सरकार योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही, कारण सरकारने हे स्पष्टपणे सांगितलं आहे आधार कार्डच्या नंबरवरच या ठिकाणी हप्ता वितरण होणार. जर तुम्ही आधार कार्ड नंबर जोडला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार नाही, असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तात्काळ तुमचे फार्मर ID card काढायचे आहे, eKYC करून घ्यायचे आहे. आता कोणते जिल्हे आहेत ते आपण या ठिकाणी आता पाहून घेऊया. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, याशिवाय बघा तुम्हाला आता काय करायचं आहे लक्षामध्ये घ्या, आधार कार्डला बँक खाते लिंक या ठिकाणी करूनच घ्यायचे आहे, फार्मर ID card काढायचे आहे. आता आपण लगेच ते जिल्हे या ठिकाणी पाहून घेऊया. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार ते आपण लगेच पाहून घेऊया. तर लक्षामध्ये घ्या, सर्वात आधी जी काय बँक आहे ती म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहे. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला देखील सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहे. यासोबत Bank of Maharashtra, Bank of India, Post Bank बघा म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक बघा, कॅनरा बँक, HDFC bank बघा म्हणजे की आता ICICI bank, Kotak Mahindra, जिल्हा मध्यवर्ती बँक यांसारख्या ज्या काय बँक आहे या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम दिली जाणार अशी महत्त्वाची माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता जमा होणार बघा, यावेळी सर्वात आधी बँकांची या ठिकाणी आपण यादी पाहिलेली आहे. आता बघा कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहे याची यादी सरकारने लावलेली आहे. आता बघा त्यामधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड, अकोला, अमरावती. आता बघा तर यामधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर. आता बघा, आता आपण जिल्हे पुन्हा पाहून घेऊया. नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्त्याचे वितरण होणार आहे. जर बघा तुमचे खाते या यादीमध्ये जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच नाही का तुम्हाला हप्ता मिळणार आहे. सोबतच तुमचा जिल्हा पण यादीमध्ये पाहिजे तर तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आपण दोन्ही याद्या पाहिलेल्या आहे, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आता नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये मिळणार आहेत का ते देखील जाणून घ्या. जेव्हा तुमच्या खात्यामध्ये आज हप्ता वितरण होईल तेव्हा तुम्हाला कळणारच आहे की नेमकं किती हप्ता मिळाला. तर शेतकरी बांधवांनो, ही होती महत्त्वाची माहिती. धन्यवाद.